नमस्कार मित्रांनो, परत एकदा चाललो आहे कोकणात. आहे मी आता CST स्टेशनला. पाहू शकता व्ह्यू. इकडे माझा सेटअप आहे, बॅग आहे, रॉड आहे. आणि गेल्या टायमाला जशी मला लाईन भेटली तेवढी लाईन नाही आहे. आज माझा नंबर पण लवकर लागला आहे. ट्रेनमध्ये बसल्यावर बघूया आपण पुढे किती गर्दी आहे किती नाही. बघा मित्रांनो, ट्रेनमध्ये चढलो आहे, सेकंड सीट मिळाली आहे. माझ्या जोडीला काका आहेत. काका, तुमचं नाव?
भिकाजी गुरु.
कुठे उतरणार?
रत्नागिरी.
रत्नागिरीला उतरणार. हा एक लाईनीत माझ्याबरोबर मित्र उभा होता, त्याची आई आहे बरोबर. कुठे उतरणार तू? रत्नागिरी. रत्नागिरी. आणि आणखीन एक मित्र भेटलाय, तो कुठे उतरणार?
मी पण रत्नागिरी.
रत्नागिरीला. इकडे काका आहेत. आणि असा डबा बघा फुल झालेला आहे, माणसं वरती पण बसलेली आहेत बघा. तर आपण स्टेशनला रत्नागिरीला पोचलो की तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवू आणि व्हिडिओमध्ये असं कंटिन्यू राहा. मित्रांनो, हा बघा एक हा देवांश इकडे आम्हाला एंटरटेनमेंट करतोय आणि खूप कॉमेडी मुलगा आहे. तुझं नाव देवांश आहे ना? तोंडातून हात काढ. आणि हा आपल्याला ना डेंगे डेंगे डान्स करून दाखवणार आहे. बघा कसा कसा डेंगे. अरे कर ना एकदा डान्स कर ना, लवकर लवकर, असं असं. तो बघा डेंगे डेंगे डान्स करून दाखवेल. कर कर झेंडे झेंडे डेंगे डेंगे येते. तर ह्या मुलाने आपल्याला बरंचसं एंटरटेनमेंट केलेलं आहे. इकडे त्याची बहीण बसली आहे, ही पण कॉमेडी आहे. मित्रांनो, आम्ही रत्नागिरीला उतरलोय सगळे. हा जो ग्रुप होता एकत्र होतो, पाहू शकता. मित्रांनो, बस डेपोला पोचलोय. मागे जयगड गाडी आहे, पाहू शकता. 6 वाजता सुटेल. बघा ही जयगड गाडी, आपल्याला जयगडला जायचं आहे. तर बसमध्ये एंटर करू. ही आपली सीट आहे, वर सामान ठेवलं आहे. ही आपली सीट आहे ही. फ्रेंड्स, आपण सीटवर बसलो आहे. डायरेक्ट लोकेशनला घरी पोचल्यावर तुम्हाला फिशिंगला गेलो की लोकेशन बघायला मिळेल. So bye.
बोला पुढे तिकीट पुढे इकडे.
मित्रांनो, आपण जयगडला उतरलो. खाली इथे जयगड आहे, तर पाहू शकता माझ्या मागे ही जिंदाल कंपनी आहे आणि मी चाललो आहे काकांच्याकडे. तर बघा, इथे मागे तुम्हाला ही दिसत असेल जिंदाल कंपनी आहे, JSW. मागे दोन चिमण्या आहेत ह्या. आणि आपल्याला जायचं आहे आता काकांच्या घरी. सो आपण डायरेक्ट फिशिंग पॉईंटला गेल्यावरच भेटूया. बाय. व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू राहा. फ्रेंड्स, मी आता घरी फ्रेश झालो. हे मागे घर आहे आणि चाललो आहे फिशिंगला. फिशिंगला जातो आहे. घराच्या बरोबर मागे 5 मिनटावर समुद्रकिनारा आहे. डायरेक्ट समुद्रावर भेटूया. आपला सेटअप घेतला, बॅग घेतली आहे आणि निघू आपण. सो फ्रेंड्स, मागे बघू शकता, ही घराची बॅक साईड आहे आणि आपण या साईडला चाललो आहे. आपण डायरेक्ट बीचवर भेटू. समुद्रकिनारा तुम्हाला दाखवतो. ही बाग आहे नारळाची आणि आपण 5 मिनटं बोलल्याप्रमाणे इथून पुढे समुद्र किनारा जो आहे तो सुरू होतो. तर मित्रांनो, फर्स्ट टाईम इथे आपण फिशिंग करणार आहोत आणि बघूया फिशिंगला आपल्याला काय भेटतं. हे आजूबाजूला सुकलेलं रान आहे आणि मगाशी दाखवलं मी त्या जिंदालच्या चिमण्या. बघा, धुरांडी आहेत ती मोठी मोठी आणि समोर समुद्र आहे. तर बघा, आलो आपण समुद्रावर. पुढे समुद्र आहे, तुम्हाला दिसेल. बघा, समुद्र दिसतोय. येथील समुद्राची जी खास गोष्ट आहे ती येथील पाणी जे आहे ते फार क्लिअर असतं. पण आज काही असं चित्र दिसत नाही. बऱ्याच 2 वर्षानंतर आल्यावर इकडे सगळं बदललेलं दिसतंय. बघा, रॉक स्ट्रक्चर बघा तिकडचं. पाणी हिरवं तर आहे आणि आपल्याला त्या लोकेशनला जायचं आहे. तर लोकेशनला गेल्यावर आपण भेटूया. तर हा आमचा गावातला छोटासा समुद्रकिनारा बघा. हा जो आहे तो एकदम छोटा समुद्रकिनारा आहे. तर आपण त्या लोकेशनला जाऊ, सेटअप बनवू आणि मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर फ्रेंड्स, लोकेशनवर आपण पोचू. पण हा जो आनंद आहे कोकणातला तो मुंबई ठिकाणी घेता नाहीत, कोकणातच यावं लागतं.
मित्रांनो, लोकेशन पहा, फुल रॉक स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी जे मासे मिळतात कोकीर आणि ग्रुफर, गोबरा म्हणतात, कानय किंवा तांबोशी आणि परत आणखीन विविध प्रकारचे मासे आहेत. काही माशांची मला नावं पण माहिती नाहीत, पण इथे असे बऱ्याच प्रकारचे मासे लागतात. तर बघूया आपण स्पिनिंग करू. आपला रॉड तो ओपन केला आहे, सेटअप पूर्ण जोडू आणि आपण ट्राय करू फिशिंगला. तर मित्रांनो, आपण हा जिग वापरणार आहोत. फर्स्ट टाईम ह्या ठिकाणी फिशिंग करतोय, बघूया फर्स्ट कास्ट काय लागतं का. हवा भरपूर आहे. फ्रेंड्स, हा जो जिग आहे ह्याच्यावर बराच वेळ आपण कास्ट केल्या, पण काही रिझल्ट येत नाही आहे. आपण हार्ड लूर वापरू एक थोडा वेळ. वारा पण भरपूर आहे, बघूया आपण हार्ड लूर वापरून बघूया. हार्ड लूरमध्ये आपण बघा हा हार्ड लूर वापरणार आहोत. बघू याला काय रिझल्ट आहे का. त्याची ॲक्शन फार छान येते. चायनाच आहे, मस्जिद बंदरमधून घेतलेला, पण याला ॲक्शन खूप छान आहे. बघूया कास्ट करून, मासा असेल तर पटकन उचलेल.
सो गाईज बघा, ताम लागली आपल्याला, एक कॅच लागली आहे बघा, मस्त साईज आहे, पाहू शकता. सेकंड या थर्ड कास्टलाच आपल्याला ताम लागली ही. बघा साईज मस्त, कडक साईज आहे एकदम. व्हिडिओ शूट करताना आला पण साईज मस्त आहे. तर मित्रांनो एक ताम लागली आपल्याला ह्या लूरला. बघा ताम तर तुम्ही बघितली, मला रेकॉर्ड करताना आलं. परत आपण ट्राय करू काहीतरी अजून. First catch, first day and half an आवर्समध्ये आपण कॅच केली एक ताम. मित्रांनो लोकेशन एकदम जरा रिस्की आहे उतरायला, भीती वाटते उतरायला, पण उतरूया आपण, ट्राय करूया. थोडीशी मिस्टेक आपल्याला जीव घेण्यासारखं आहे इकडे. चला आलो आहे लोकेशनला. ही आपली ताम फर्स्ट कॅच लागलेली. बघू अजून आपल्याला काय कॅच लागतायत का. सो लोकेशन चेंज केलं आहे, मगाशी त्या लोकेशनला होतो आपण, तुम्हाला दिसत असेल समोरचा हा जो लोकेशन आहे इथे होतो, आता वेगळ्या लोकेशनला आलो आहे. बघूया इथे आपल्याला काय बाईट होते का. बाईट तर व्हायला पाहिजे.
लोकेशन फार रिस्की आहे, एकटा असल्यामुळे थोडी भीती वाटते. आणि मोठा जर मासा लागला, प्रश्न आहे कसा काढायचा. तर मित्रांनो, परत लोकेशन चेंज केलं, बघूया इथे. जास्त कास्ट लांब नाही करायची आपल्याला. आपण इकडे ग्रुपर ट्राय करू किंवा तांबत लागण्याची शक्यता आहे, because rock structure आणि जे पाण्याची कंडिशन आहे. मित्रांनो, आपल्याला अद्यापही आता जवळपास पाऊण तास झाला, 2 ते 3 लोकेशन चेंज केले, तांब लागली फक्त. आता आपण परत वेगळ्या लोकेशनला चाललो आहे. लोकेशन बघा, ज्या एकदम भारी आहे.
पायवाट पण आहे इथे, बहुतेक गावातले इथे येतात, पण आपण फर्स्ट टाईमच चाललो आहे. बघूया खाली उतरल्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता घरी चाललो आहे. एक ही तांब मिळाली आहे, चांगली साईज आहे. पाहू शकता समुद्र. आता घरी चाललो आहे मी, बघूया संध्याकाळी परत फिशिंगचा प्लॅन करतो. संध्याकाळी भेटू किंवा मग उद्या. बाय.